गौरीचं आगमन आहे ना, चौथ्या दिवशी बसत असते ना. तर हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळी सकाळी सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर खूप छान सपोर्ट केला आहे 2 दिवसापासून व्हिडिओला, तर असाच सपोर्ट करा, खूप सारं प्रेम द्या. आणि आज आहे गणपती बाप्पाचा चौथा दिवस आणि चौथा दिवस म्हटला की गौरी गणपतीचं आगमन होत असतं. 3 दिवस अगोदर गणपतीचं आगमन, त्याच्यानंतर चौथ्या दिवशी गौरीचं आगमन होत असतं. तर गौरी म्हणजे साक्षात महालक्ष्म्या. तर प्रत्येक ठिकाणी महालक्ष्मी बसवत असतात बरं का. तर आमच्याकडं काही बसवती नाही, पण ज्यांच्या कोणच्या बघितल्या ना तर खूप छान वाटलं. असं म्हणजे असं वाटतं की आपण पण असं करायला पाहिजे होतं, पण आमच्याकडं काही कोणी बसवत नाही महालक्ष्म्या. तर महालक्ष्मी म्हणजे जसं एक सासूरवाशीण आपल्या माहेरी येत असते ना 2-3 दिवस आरामासाठी, तसंच गौरीचं पण आहे. तर लक्ष्मीचं जे आज आगमन आहे, तर ते आज आगमन, उद्या तिची पूजा. म्हणजे आपण जे म्हणतो ना, लेक जर माहेरी आली तर तिला गोडधोड केलं जातं, तसं तिला उद्या गोडधोड खाऊ घालायचं. आणि मग परवाच्या दिवशी, तिसऱ्या दिवशी जो आहे ना तिसरा दिवस, तर तिसऱ्या दिवशी वाटी लावायचं असतं. पण आपल्याकडे पण तसंच आहे की मुलगी ही तिसऱ्या दिवशी जात नाही, तर तसेच आपलं महालक्ष्मींचं पण आहे. तिसऱ्या दिवशी महालक्ष्मी काही वाटी लावता येत नाही, तर ती फक्त एक साईड अशी हलवून घ्यायची आणि मग चौथ्या दिवशी गौरी वाटा लावित असत्या. तर असा 4 दिवसाचा कार्यक्रम असतो आणि खूप छान कार्यक्रम असतो. तर चला म्हटलं आज 2-3 दिवसापासून आपल्या गणपती बाप्पाचा काही व्हिडिओ काढला नव्हता मी, तर म्हटलं आज छोटासा व्हिडिओ पण होईल. आणि एक हे पण होती काल की म्हणजे नेहमी असं असतं बरं का, तर ताई तुला यूट्यूबकडून पेमेंट बी मिळतं का, यूट्यूबकडून तू किती पैसे कमवती? तर हो, यूट्यूब. आणि सगळ्यात महत्त्वाचा पुन्हा विचारला जाणारा प्रश्न की ताई खरंच यूट्यूब पैसे देतं का? तर यूट्यूब पैसे देतं आणि जे आपण कष्ट करतो नेहमी तर त्याचा मोबदला यूट्यूब हे आपल्याला देतच असतं. पण त्याचा जो क्रायटेरिया असतो ना, तर तो पूर्ण करावा लागतो. तो क्रायटेरिया असा आहे की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम. ज्यावेळेस तुम्ही 4000 वॉच टाईम पूर्ण करणार, पब्लिक वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर, तिथं कुठं तुमचं चॅनल मोनिटाईज होतो आणि तिथून पुढं तुम्हाला पेमेंट चालू होऊन जातं. तर त्याचा जो क्रायटेरिया आहे तो शॉर्ट व्हिडिओ, तुमचं चॅनल जर शॉर्ट व्हिडिओचा असेल तर तो 3 महिन्यामध्ये पूर्ण करावा लागतो आणि तुमचं चॅनल जर लाँग व्हिडिओचा असेल तर तुम्हाला ते 1 वर्षापर्यंत कालावधी दिलेला असतो यूट्यूबने. तर त्या एका वर्षामध्ये तुम्हाला पूर्ण 4000 वॉच टाईम पूर्ण करायचा आहे. सबस्क्रायबर तर इझी होऊन जात्या, सबस्क्रायबरचं काही टेन्शन नाही, परंतु जे आपला वॉच टाईम आहे तो काही लवकर पूर्ण होत नाही. झाला तर होतो. 1-2 व्हिडिओ जर तुम्ही जर छान प्रकारे कंटेंट दिलं, छान प्रकारे व्हिडिओ तयार केले तर नक्कीच 1-2 व्हिडिओ जर व्हायरल झाला तर तुमचा वॉच टाईम हा पूर्ण होऊ शकतो. कारण माझा अनुभव आहे, माझा एक व्हिडिओ पूर्ण म्हणजे 22 लाखापर्यंत गेला तर मला त्याचा 4500 सबस्क्रायबर आणि 3000 वॉच टाईम भेटलेला आहे. तर असा 1-2 व्हिडिओ जरी आपला व्हायरल गेला ना चांगल्या प्रकारे तर क्रायटेरिया पूर्ण करायला काही एवढं हे लागत नाही. तर सध्या कांद्याचे भाव भरपूर वाढलेले आहे, शेतकऱ्यांचे एकदम जीवात जीव आलेला आहे. आणि ही कृपा फक्त आपल्या गणपती बाप्पाचीच आहे, कारण गणपती बाप्पाचं यावर्षीचं आगमन हे खूप चांगलं झालेलं आहे. म्हणजे एक शेतकऱ्यांसाठी चमत्कारच झालेला आहे गणपती बाप्पाचा. कारण पाऊस पण गणपती बाप्पा आला ना तर त्या दिवशी भरपूर पाऊस झालेला आहे. याच्या अगोदर काही पाऊस एवढा झालेला नव्हता. आणि कांदे जे आहे ना तर कांद्यांचं पण छान प्रकारे मार्केट झालेले आहे. तर कांदे पण निवडायचे आपल्याला आज, पण दुपारून तर थोडंसं आज बाहेर पण जायचं आहे. तर बचत गटाचं थोडंसं काम आहे, ते काम आवरून आणि मग आपण आपल्या डेली शेतीच्या रुटीनला चालू होऊन जाणार आहे. तर म्हटलं चला सकाळी सकाळी थोडासा ब्लॉग काढू आपण आणि गणपती बाप्पा मी दाखवते तुम्हाला. तर प्रत्येक व्हिडिओ मी थोडं थोडं शॉर्ट दाखवत असते, कारण आहे 10 दिवस तोपर्यंत दाखवायचं. 10 दिवस होऊन गेले की तोपर्यंत नंतर काय आपल्याला गणपती बाप्पा वर्षभर भेटणार नाही. तर आहे तोपर्यंत बघा. तर सकाळी सकाळी आरती पण झालेली बरं का आपल्या गणपती बाप्पाची. म्हणजे दादा जेव्हा जातो ना सकाळी 6:30ला, तर 6:30लाच आरती घेऊन घेतलेली असते. आणि आज त्यांनी दिवा बघा कुठं ठेवलेले, दरवेळा नेहमीप्रमाणे पुढं असतो. तर आज काही गर्दीमध्ये त्यांनी साईडलाच ठेवून दिलेला आहे दिवा पण आपला. तर आजचा प्रसाद आहे गणपती बाप्पाचा. तर बाहेर जाणार आहे मी, तर बघू म्हटलं काहीतरी आणू गणपती बाप्पासाठी. तर अजून फक्त साखर ठेवलेली आहे आणि भाजीपोळीचं नैवेद्य तर आपला दररोजचा असतो, त्याचं काही टेन्शन नाही. पण काहीतरी बाप्पासाठी गोड आणणार आहे. तर काय आणणार आहे ते नाही सांगता येत, कारण कसं जास्त काही बोलण्यात हे नाही. तर बघू काहीतरी फळं वगैरे आणू बाप्पासाठी. तर कसे वाटले आमचे गणपती बाप्पा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. छान प्रकारे मस्त गोंडस मूर्ती आहे गणपती बाप्पाची. नको नको, थोडा वेळ राहू दे तसंच. तर दीदी काय आज क्लासला गेली नाही बरं का, तिची चालू होती कुरकुर आवर पटकन आवर पटकन, हात तू ठेवतो तुझं तुझं आवर. तर तिचं पण काम बाकी आहे, अजून धुणं भांडे बाकी आहे. माझी भाजी शिजत आलेली आहे, चण्याची भाजी केलेली आहे आज, काळी चण्याची भाजी <clears throat> आणि बाजरीची भाकरी आणि पोळी. तर त्यांना डब्याला लागते पोळी आणि आम्हाला करायची बाजरीची भाकरी. तर साहजिकच आहे, त्या ताईंना जो प्रश्न पडला तो की खरंच यूट्यूब पेमेंट देतं का, कारण बहुतेक लोकांना असा गैरसमज आहे की हे फक्त टाईमपास आहे, काहीतरी यूट्यूब काही पेमेंट देत नाही. पण तसं नाही आहे भावांनो, यूट्यूब पेमेंट देतं आणि बऱ्यापैकी देतं. जसं तुम्ही काम करशाल तसं यूट्यूब तुम्हाला त्या मोबदल्यात पेमेंट देणार आहे. तर ते सर्व तुमच्या कामावरती अवलंबून आहे. तुम्ही जसे व्हिडिओ जर तुमचे चांगले व्हायरल गेले तर चांगलं पेमेंट भेटेल. तर बघा आपले गणपती बाप्पा इकडून दिसते मस्त आणि सिम्पल डेकोरेशन केलेले आहे बरं का. फक्त तुम्ही जो क्रायटेरिया आहे ना तुमचा, तो जर तुम्ही पूर्ण केला ना तर यूट्यूब नक्कीच पैसे देतात. आणि साहजिकच आहे, ज्यावेळेस मी नवीन होते त्यावेळेस मला पण हा प्रश्न पडला होता आणि तेव्हा मला पण असं वाटायचं की कोणीतरी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की यूट्यूब खरंच पैसे देतं का, किती देतं, किती व्ह्यूजला किती देतं, किती सबस्क्रायबर पाहिजे, त्याचा क्रायटेरिया जो आहे तो किती पूर्ण करावा लागतो. तर ह्या सर्व प्रश्न मला पडलेले होते आणि तेच प्रश्न नवीन येते आता आत्ताशी त्यांचे 50 सबस्क्रायबर झालेले आहे. आणि त्यांची ही कमेंट होती मला काल लाईव्ह स्ट्रीममध्ये की ताई खरंच यूट्यूब पैसे देतं का, मी तर यूट्यूबच जॉईन केलेलं आहे, कारण घरची परिस्थिती खूप नाजूक आहे आणि मिस्टरांना पण चांगला काही जॉब नाही आहे. तर त्याच्यामुळं म्हटलं यूट्यूब घरकाम करून यूट्यूब जॉईन करते. तर म्हटलं ठीक आहे ताई, यूट्यूब जॉईन करा आणि व्यवस्थित त्याच्यावर कंटिन्यू काम करत राहा. एक वर्षाचा कालावधी दिले त्यांचा ब्लॉगचं चॅनल आहे. तर एक वर्षाचा जो कालावधी दिलेला आहे ना, कंटिन्यू काम करा, व्यवस्थित कंटेंट द्या, छान छान व्हिडिओ बनवा, नक्कीच यूट्यूब तुम्हाला मदत करेल. आणि खरंच यूट्यूब जे आहे ते गरिबाचं खरंच साधन आहे. तर व्यवस्थित काम जर केलं ना तर यूट्यूब पैसे देतच. फक्त क्रायटेरिया 50 सबस्क्रायबर झालेले, तर त्यांची लाईव्ह स्ट्रीम आता ओपन झालेली आहे. तर त्यांना सांगितलं की जास्तीत जास्त तुम्ही लाईव्ह पण घ्या, पण 50 सबस्क्रायबर फक्त त्यांनी ते ट्रिक दिलेली, 50 सबस्क्रायबर झाल्यावर लाईव्ह स्ट्रीम चालू होते, पण तसं काही नाही, 100 सबस्क्रायबर झाल्यावरती ते चालू होऊन जातं. माझ्या स्वतःचा अनुभव आहे. तर म्हटलं चला त्या ताईंना थोडीशी मदत, तर तसं मी त्यांना काल लाईव्हवरती सांगितलेलं आहे, पण त्या बोलल्या की तुम्ही व्हिडिओ बनवा. तर म्हटलं व्हिडिओमध्ये तर काही जास्त माहिती देऊ शकत नाही, जेच आपण तुम्ही जो प्रश्न विचारला तोच मी सांगू शकते. तर 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम हा क्रायटेरिया खूप महत्त्वाचा आहे, तो पूर्ण करा. आणि चॅनल मोनेटाईज झाल्यानंतर एक दिवसामध्ये अप्लाय टाकल्यानंतर मोनेटाईज होऊन येतो 24 तासानंतर, आणि तिथून पुढं मग तुमची अर्निंग चालू, जशी तुम्ही व्हिडिओ टाकशाल तशी तुमची अर्निंग चालू. चला तर मग. तर बघा मोठाले कांदे आता विकलेले आणि फक्त राहिलेले ते आपले छोटेसे कांदे. तर हे आपण कांद्यांना खूप भाव आहे बरं का, इथून मागं नव्हता, पण गणपती बाप्पाचीच कृपा. तर हे सुद्धा कांदे 50 ते 60 रुपये किलो विकात्या. तर थोडेच राहिलेले आता 2-3 कॅरेट फक्त. ऊन झालं आता ना, ऊन झालं आता, जाऊ थोडं. चला तर मग आजच्या व्हिडिओची एंडिंग इथंच करते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.